तर मित्रांनो, मार्केटमध्ये जेव्हा पण तुम्ही जात असणार, तुम्ही नेहमी बघितलं असणार की इतर ब्रँडचे स्मार्टफोन नेहमी लॉन्च होतच राहतात. ते विवोचा स्मार्टफोन राहो किंवा ओप्पोचा स्मार्टफोन राहो किंवा सॅमसंगचे स्मार्टफोन राहो, ते स्मार्टफोन्स लॉन्च होतच असतात. पण रेडमी बाय शाओमी एक असा ब्रँड आहे जे वर्षभरातून आपली एक चांगली सिरीज काढतात. ती त्यांची ए सिरीज असो किंवा सी सिरीज असो आणि आता जी लेटेस्ट मध्ये चालू आहे रेडमी नोट 14 सिरीज असो. हे स्मार्टफोन मित्रांनो जेव्हा पण मार्केटमध्ये येतात, खास करून असे फीचर घेऊन येतात जे तुम्हाला रेग्युलर अपकमिंग स्मार्टफोनमुळे पण बघायला भेटत नाही. तर आज आपल्याकडे एक असा स्मार्टफोन आहे ज्याचं नाव आहे Redmi A4 5G smartphone. आता हा जो स्मार्टफोन आहे मित्रांनो 5G smartphone आहे. ऐकून घ्या माझा, 5G smartphone आहे. 8500 या फोनची स्टार्टिंग आहे, 8500 या फोनची स्टार्टिंग आहे आणि 10,000च्या आत हा स्मार्टफोन येतो. पण असे फीचर्स घेऊन येतो मित्रांनो जे तुम्हाला इतर फोनमध्ये पण बघायला भेटणार नाही, ते पण ह्या प्राइस पॉईंट मध्ये. तर बघूया या फोनमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतं. तर बॉक्समध्ये तुम्हाला बघायला भेटून जातो स्मार्टफोन, त्यासोबत तुम्हाला बघायला भेटून जातो सिम कार्ड इजेक्टेड टूल आणि याच्यासोबत चार्जिंगची केबल बघायला भेटून जाते तुम्हाला. आणि बॉक्समध्ये मित्रांनो यावेळेस मी एक्सपेक्ट नाही केलं होतं की अशा गोष्टी या प्राइस पॉईंटमध्ये लॉन्च होणार. 33 वॉटचा फास्ट चार्जर तुम्हाला बघायला भेटून जातं. ती एक वेगळी गोष्ट आहे मित्रांनो की हा जो स्मार्टफोन आहे हा 18 वॉटच्या फास्ट चार्जिंगला सपोर्ट करतो, पण बॉक्समध्ये तुम्हाला 1500 रुपयाचा 33 वॉटची फास्ट चार्जिंग भेटून जाणार आहे बॉक्स सोबत. चला तर आता आपण बोलूया या फोनच्या डिझाईन बद्दल. फोनचा डिझाईन मित्रांनो खूपच जास्त चांगला आहे मित्रांनो. मला खास करून हा जो काळा रंग आहे तो खूपच जास्त आवडला. याच्यामध्ये एक पर्पल कलर पण येतो, तो मला काही खास एवढा आवडला नाही, पण काळा रंग मित्रांनो खूपच जास्त प्रीमियम दिसतो, ते पण या प्राइस पॉईंटमध्ये. मागे तुम्हाला ग्लास बघायला भेटून जातो. मी ग्लास नाही म्हणणार, प्लास्टिक मध्ये याला प्लास्टिक आणि ग्लास मिक्स करून एक कॉम्बिनेशन बनवतात ज्या ग्लास्टिक मध्ये. तुम्हाला एक ओव्हरव्ह्यू देऊन देतो मी फोनचा. फोनमध्ये मागे तुम्हाला बघायला भेटून जातं 4 कॅमेरा, जे की 4 कॅमेरा आहे नाही ते मी तुम्हाला नंतर सांगेल. खाली तुम्हाला रेडमीची ब्रँडिंग बघायला भेटते, 5G बघायला भेटून जातं. साईडमध्ये तुम्हाला बघायला भेटून जातं पॉवर ऑन ऑफचं बटन, व्हॉल्यूम रॉकर्स. खालच्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटून जातं USB type C, speaker grill आणि नॉईस कॅन्सलेशन मायक्रोफोन. आणि साईडला तुम्हाला बघायला भेटून जातो सिम कार्ड स्लॉट. वरती तुम्हाला बघायला भेटून जातो 3.5 mm चा हेडफोन जॅक, जी की खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. प्रीमियम स्मार्टफोन्स मध्ये तर 3.5 mm जॅक होता की नाही, आता आहे की नाही ते पण माहिती नाही असेल त्यांना, पण ह्या फोनमध्ये तुम्हाला 3.5 mm चा हेडफोन जॅक बघायला मिळून जातो, खूप जास्त चांगली गोष्ट आहे. बाकी ओव्हरऑल डिझाईन मित्रांनो या फोनचा खूपच जास्त चांगला आहे. मला या डिझाईन खूपच जास्त आवडला मित्रांनो, मी असं म्हणेल खूप मोठा वाटतो हा स्मार्टफोन तुमच्या हातामध्ये दिसायला. चला मग मित्रांनो आता आपण बोलूया या फोनच्या डिस्प्ले बद्दल. या फोनचा डिस्प्ले मला खास करून आवडला. हे बघा, मोठा डिस्प्ले आहे या फोनमध्ये, 6.88 इंचेसचा डिस्प्ले भेटतो तुम्हाला, ते पण 120 हर्ट्झच्या रिफ्रेश रेट सोबत. 8500 मध्ये तुम्हाला 120 हर्ट्झचा रिफ्रेश रेट भेटतोय मित्रांनो. खूपच जास्त मोठी गोष्ट आहे ही. रेडमी करून ह्यावेळेस त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे मी तर म्हणणार. मित्रांनो याचा डिस्प्ले खूपच जास्त चांगला आहे. तुम्ही गेम खेळणार किंवा युट्यूब बघणार, 720p display आहे मित्रांनो याचा, LCD display बघायला भेटून जातो. रेडमी त्यांच्या ब्रँडवर लिहितो की HD+ display, पण हा LCD display आहे मित्रांनो.
डिस्प्ले मित्रांनो खूपच जास्त चांगला आहे या स्मार्टफोनचा. चला मग आता आपण बोलूया या फोनच्या कॅमेरा सेक्शन बद्दल, कारण युजर जेव्हा पण मार्केटमध्ये जातो तो सर्वात पहिले कॅमेरा चेक करतो स्मार्टफोनचे. तर जसं मी तुम्हाला स्टार्टिंगमध्येच बोललो होतो की 4 कॅमेरा फक्त दिसायला या स्मार्टफोनमध्ये. तर हे बघा, एक कॅमेरा फक्त नावाला आहे, तो वरती तुम्हाला एक फ्लॅश लाईट बघायला भेटून जातो, खाली तुम्हाला 50 मेगापिक्सल AI camera असे लिहिलेलं बघायला भेटून जातं आणि एक जो कॅमेरा आहे याचा तो आहे 50 मेगापिक्सलचा याचा मेन कॅमेरा आहे. कॅमेराची क्वालिटी मित्रांनो ह्या प्राइस पॉईंटमध्ये खूपच जास्त चांगली आहे, मी म्हणणार डिसेंट आहे असं मी म्हणू शकतो. डिसेंट तुम्हाला कॅमेरा क्वालिटी बघायला भेटून जाते. तुम्ही फोटोज बघू शकता की कसे येत आहेत स्क्रीनवर. कॅमेरा क्वालिटी खूपच जास्त चांगली आहे. प्राइस पॉईंट हिशोबाने मित्रांनो थोडीशी तुम्हाला कॉम्प्रोमाइज करायला लागते, पण फोटोज तरी पण खूपच जास्त चांगले येत आहेत या स्मार्टफोनमध्ये.
तर आत्ता जो तुम्ही ऑडिओ आणि व्हिडिओ ऐकत आहात तो या स्मार्टफोनमधनं ऐकत आहात. आता रेकॉर्डिंग याच्यामध्ये करतोय मी 1080 30 FPSमध्ये रेकॉर्डिंग तुम्हाला बघायला भेटून जाते. जर तुम्ही बघू शकता सनराईज होतोय, झूम इन करून बघू तर हा 6x पर्यंत झूम इन होऊन जातो आरामात. आउट ऑफ फोकस झाला, फोकसवरती आणू याला. आता झाला 1x. तर ह्या याचा बॅक कॅमेरा 50 मेगापिक्सलचा. रेकॉर्डिंग मला आवडली नाही, कारण ह्या प्राईस पॉईंटमध्ये तुम्हाला 60 FPS बघायला नाही भेटून जात, नाही 4K, जी की प्राईस पॉईंट हिशोबाने बरोबर गोष्ट आहे. क्वालिटी मला थोडीशी नाही आवडली, कारण जो मागचा कॅमेरा आहे तो थोडासा शेक जास्त करतो. तर तुम्ही बघू शकता स्टेबलायझेशन काय चांगली आहे नाही एवढी. हा याचा मागचा कॅमेरा. आता हा आहे या स्मार्टफोनचा पुढचा कॅमेरा. 5 मेगापिक्सलचा पुढचा कॅमेरा बघायला भेटून जातो. 5 मेगापिक्सलचा हा कॅमेरा आहे, पण वाटत नाही मला, पण खूप जास्त चांगली क्वालिटी तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामध्ये बघायला भेटून जाते. क्वालिटी फ्रंट कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओची खूपच जास्त बरी आहे, चांगली क्वालिटी येते आहे या स्मार्टफोनमध्ये फ्रंट कॅमेऱ्यामध्ये. तर ही आहे याची फ्रंट रेकॉर्डिंग 1080 30 FPS. पुढे पुढे पण तुम्हाला हाच ऑप्शन बघायला भेटून जातो.
चला मग आता आपण बोलूया या फोनच्या प्लस पॉईंट बद्दल आणि ते आहे या फोनच्या प्रोसेसर बद्दल. प्रोसेसर मध्ये मित्रांनो रेडमीने ह्यावेळेस खूपच जास्त चांगलं काम केलंय. Qualcomm Snapdragon 4s Gen 2 चा प्रोसेसर तुम्हाला बघायला भेटून जातो. आता हा प्रोसेसर तुम्हाला बघायला तर भेटूनच जातो, पण हा 5G processor आहे मित्रांनो, तर तुम्ही 5G पण या फोनमध्ये एन्जॉय करू शकता. 8500 मध्ये तुम्हाला एक 5G smartphone भेटतोय. खूपच जास्त मोठी गोष्ट आहे मित्रांनो की स्मार्टफोन तर भेटतोच आहे एवढ्या लो प्राइस पॉईंटमध्ये आणि प्रोसेसर मित्रांनो खूपच जास्त चांगला आहे. मी नेहमी म्हणतो मित्रांनो, जे प्रो गेमिंग करतात, जे प्लस गेमिंग करतात आणि जे हलकी फुलकी गेमिंग करतात, तर हलकी फुलकी गेमिंग करायसाठी मित्रांनो हा स्मार्टफोन खूपच जास्त चांगला आहे. हा तुम्ही BGMI 1 तास खेळत असणार, जास्तीत जास्त 1.5 तास खेळत असणार, तर हा नेहमी हँडल करून घेणार. प्रोसेसर चांगला भेटतोय तुम्हाला, कुठे ना कुठे स्क्रीनमध्ये इकडं तिकडं कॉम्प्रोमाइजेस होत आहेत, पण प्रोसेसर तुम्हाला प्राइस पॉईंट हिशोबाने खूपच जास्त चांगला भेटतोय ह्यावेळी रेडमी कडून. सॉफ्टवेअर बद्दल मित्रांनो बोलायला गेलं तर ह्या स्मार्टफोनमध्ये तुम्हाला Xiaomiचा HyperOS तर भेटूनच जातो. Android 14 तुम्हाला भेटून जातं या स्मार्टफोनमध्ये.
Xiaomi मित्रांनो या फोनमध्ये तुम्हाला 4 वर्षाचे अपडेट्स देणार आहे. 2 वर्षाचे तुम्हाला अँड्रॉइड अपडेट्स बघायला भेटून जातील आणि 4 वर्षाचे तुम्हाला सिक्युरिटी अपडेट्स या स्मार्टफोनमध्ये बघायला भेटून जातील. ही पण चांगली गोष्ट आहे, मला खूप जास्त आवडली. चला मग मित्रांनो, आता आपण बोलूया या स्मार्टफोनच्या बॅटरी लाईफ बद्दल. बॅटरी लाईफ मध्ये पण मित्रांनो रेडमीनी कुठे कसं काही सोडलेली नाहीये. 5160 mAh ची मोठी बॅटरी तुम्हाला बघायला भेटून जाते. चार्जर बद्दल तर तुम्हाला माहितीच आहे की 33 वॉटचा फास्ट चार्जर आहे, 18 वॉटची फास्ट चार्जिंग हा स्मार्टफोन सपोर्ट करतो. पण तुम्हाला बॅटरी पण खूप जास्त मोठी बघायला भेटून जाते. दिवसभरापेक्षा जास्त तुमचा आरामशीर निघून जाणार आहे. तुमच्या वापरावर आहे की तुम्ही स्मार्टफोन कसा वापरताय ते. चला मग मित्रांनो, आता आपण बोलूया की हा स्मार्टफोन तुम्ही का खरेदी केला पाहिजे. हे बघा मित्रांनो, जसं मी तुम्हाला पहिले पण सांगितलं होतं, खूप सारे स्मार्टफोन्स नेहमी लॉन्च होतच असतात. पण जर तुमचा बजेट असेल 10,000च्या आतमध्ये तर मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन की हा स्मार्टफोन तुम्ही शॉपमधून नक्की जाऊन घ्या किंवा ऑनलाईन घ्या. शॉपमधून घ्या, ऑनलाईन घ्या, हा स्मार्टफोन तुम्ही नक्की घ्या, कारण हा स्मार्टफोन मला खूप जास्त व्हॅल्यू फॉर मनी वाटला. या स्मार्टफोनमुळे तुम्हाला Qualcomm Snapdragon 4s Gen 2 चा प्रोसेसर बघायला भेटून जातो. पहिल्यांदा हा प्रोसेसर कोणत्या स्मार्टफोनमध्ये टाकलेला आहे आणि तो पण 5G processor मित्रांनो, खूपच जास्त चांगला प्रोसेसर आहे. चार्जिंग तुम्हाला नीट बघायला भेटून जाते. मला स्पेशली मित्रांनो याची स्क्रीन खूपच जास्त आवडली. फोटोज एवढे खासे मला आवडले नाही, पण स्क्रीन मित्रांनो तुम्हाला खूपच जास्त मोठी भेटून जाते. गेमिंग एंटरटेनमेंटसाठी खूपच जास्त ओके. तर हा होता माझा पूर्ण review about Redmi A4 5G smartphone. तुम्हाला हा स्मार्टफोन कसा वाटला मला कमेंट करून मित्रांनो नक्की सांगा. आणि मला हे पण सांगा, तुम्ही जर मार्केटमध्ये जात असणार तर हा स्मार्टफोन तुम्ही खरेदी करणार का नाही, कारण अशाच प्राइस पॉईंटमध्ये पण पोकोचा एक स्मार्टफोन येतो, तर तुम्ही तो खरेदी करणार का हा खरेदी करणार मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि भेटत राहू आपण अशाच रेडमी व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.